श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्वमीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग 9. यत्राद्वैतमिव भवति तत्र केन किं पश्येत्. जेथे सर्व बाजूंना एकमात्र आनंदरूपच आहे तेथे कोण काय पाहिल? यत्र वान्यदिव स्यात्तत्रान्योन्यत् पश्येत. वस्तुस्थितीला सोडून जेथे द्वैतासारखी वेगळीशी दुसरी काही भावना उत्पन्न होते तेथेच पाहणे, वास घेणे, चव घेणे, बोलणे, ऐकणे, समजणे, स्पर्श करणे किंवा जाणणे या क्रियांचा संभव होतो. ग्रामो नास्ति कुतः सीमा. गावच नाही तर सीमा कुठली? वंध्याकुमारवचने भीतिश्चेदस्ति किंचन. तेजोबिंदुपनिषदात म्हटले आहे, वंध्याकुमाराच्या दटावणीने कोणाला काही भीती उत्पन्न झाली तर काही द्वैत किंवा अनेकत्व मानले जाऊ शकेल. आपल्या मूळ स्वरूपात राहणे प्रत्येक वस्तूचा स्वाभाविक धर्म असतो. आनंदरूप ब्रह्म आपल्या स्वभावाने जेव्हा स्वयंपूर्ण अद्वितीय आहे तेव्हा त्याच्यापासून कोणत्या उद्देशाने कशाची उत्पत्ती संभवनीय मानली जाईल? अद्वितीय आनंदरूप दृष्टिकोनातून बोलावयाचे झाल्यास नोत्पन्नम नोस्थितम जगत. जगत नावाचा पदार्थ न उत्पन्न झाला न अस्तित्वात आहे असेच बोलावे लागेल. तेजोबिंदुपनिषदाच्या 6व्या अध्यायामध्ये म्हटले आहे. तेजोबिंदुपनिषदाच्या 6व्या अध्यायात असे म्हटले आहे की शशशृंगेण नागेंद्रो मृतश्चेज्जगदस्ति तत्. शशशृंगेण नागेंद्रो मृतश्चेत् जगदस्ति तत्. अर्थात शशशृंगाने जखमी होऊन जर गजेंद्र मृत्यू पावला तर खुशाल जगताचे अस्तित्व मानेल. याच 74व्या श्लोकापासून 99व्या श्लोकापर्यंत जगताचा आत्यंतिक अभावच दाखविला गेला आहे. हेच वैदिक आर्यधर्माचे सनातन तत्वज्ञान आहे. या तत्वाला पूर्णतया जाणून घेऊन आत्मसात करण्याचे सौभाग्य हेच जीवन साफल्य होय. जर सर्व विश्वामध्ये पसरलेल्या मानवदेहरूप प्रयोगशाळेमध्ये या तत्वज्ञानाला आत्मसात करून घेण्याचा प्रयोग सफल होईल तर नराचा नारायणच होईल. नारायण परो ज्योतिरात्मा नारायण पर नारायण परम ब्रह्म तत्वं नारायण पर. यच्च किंचित जगत्सर्वं दृश्यते श्रूयतेऽपि वा अंतर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायण स्थितः. महानारायण उपनिषदामध्ये असे म्हटले आहे, नारायणच सर्वश्रेष्ठ ज्योतिरूप आहे. नारायणच श्रेष्ठ सर्वात्मा आहे. नारायण तत्वच परब्रह्म आहे. ते परब्रह्मरूप नारायण तत्वच तुम्ही आहात. जे काही पाहता अथवा ऐकता येत आहे त्या अखिल विश्वाला संपूर्ण व्यापून एक श्रीमन नारायणच आपल्या रूपाने सतत विराजमान आहेत. जय जय रघुवीर समर्थ. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.